गरज पडणार नाही, तर पंढरीचा पांडुरंग तुमच्या दरवाज्यात आल्याशिवाय राहणार नाही, एवढी शक्ती आणि ताकद पाहिजे. पण आपण चुकतो. महाराजांची कथा आपल्याला ऐकायची, मी माझी कथा काही पुढे नेत नाही, पण शेवट आपण रंजल्या गांजल्यामध्ये त्यांच्या सेवेमध्ये देव आहे. बाबांची आम्ही भक्त शिर्डीवरून आपण आलो. आमच्यासारखी शून्यातून उभं झालेली माणसं बाबाच्या चरणी जाऊन रडल्यानंतर एक छोट्याशा ह्याच्यातून या राज्याचं नेतृत्व करण्याएवढी ताकद त्या चरणी होती. ते आम्हाला देवाप्रमाणे आशीर्वाद मिळाला. तो आशीर्वाद सदैव पाठीशी आहे, डोक्यावर आहे हात. अजूनही शिर्डीत गेल्यानंतर पायरी चढल्यानंतर आमच्या डोळ्यात अश्रू येतात की बाबा तुझ्या दरवाजात आमच्याकडे काही नसताना आलो, हे सर्व मिळालं, पण बाबा आता तुझ्याकडे येण्यासाठी वेळ मिळत नाही. बघा माणसाचं जीवन कसं असते की दात आहे चणे नाही असं असत नाही. ज्या वेळेस धनाच्या मागे लागतो त्यावेळेस धन मिळत नाही, आणि धन मिळतो त्यावेळेस वेळ मिळत नाही, ते खायसाठी, टिकवायसाठी, पचवायसाठी. आणि ज्यावेळेस खायची पाळी येते त्यावेळेस दात नसतात. म्हणजे मटण खायचे असतं, तुम्ही कोणी खात असाल तर तर त्यावेळेस इच्छा होते पण पैसे नसतात, आणि ज्यावेळेस येतं त्यावेळेस दात नसतात. तर आयुष्य असंच असतं. पण या सगळ्यांचा सार एकच आहे. या कथेचा सार, या कथेतून भागवत सप्ताहातून विज्ञान आणि शोध आणि बोध असंही माणसाला विज्ञानाची प्रगती हवी असते. विज्ञानात प्रगतीवर आपण विज्ञानाकडे बघून आपण प्रगती करत असतो, पण त्याच्यासाठी त्याला बोध जर करून मिळत असेल, म्हणून म्हणतात की आयुष्यात जगण्यासाठी शोध आणि बोध दोन्ही असला पाहिजे. शोध हा शिक्षणातून मिळतो आणि बोध हा अध्यात्मातून मिळतो, कथेतून मिळतो. माणूस परिपूर्ण होतो. त्याला ही जोड आहे, नाण्याच्या दोन बाजू आहेत, ती दोनही बाजू आपण घेऊन पुढे गेलो तर संसार सुखाचा होईल. माणसाला माणूस म्हणून उभं करण्याचं काम विचारातून होतं आणि तो विचार या कथेतून मिळतो. शेवट देव, ईश्वर, पांडुरंग, भगवंत तेहतीस कोटी देव आहे, पण सर्वात मोठा देव कुठे आहे शोधायचाच असेल तर तो मायबापाच्या सेवेत शोधा, रंजल्या गंजल्याच्या सेवेत शोधा. तिथे देव तुम्हाला मिळाल्याशिवाय राहणार नाही.
ही वाणी तुम्हाला यांच्या मुखातून ऐकायला मिळेल. आणि आम्ही सांगितलं दोन शब्द, आम्हाला संधी दिली आपल्याशी संवाद साधण्यासाठी. आणि आमच्या आयुष्यात शून्यातून उभं होत असताना दरवाजात आलेला माणूस राजकारणात, आम्ही इतके वर्ष, सत्तावीस वर्ष मी आमदार आहे, फार कमी वयात मिळालं, दोन दोन वेळा कॅबिनेट मंत्री झालो, दोन दोन वेळा विरोधी पक्षनेता झालो. हे का मिळालं? तर माझ्या दरवाजात येणारा माणूस रडत आला असेल तर तो जाताना हसत गेला पाहिजे, हे माझ्या जीवनाचं आहे. आणि जपत आलो, त्यामुळे निरंतर लोकांच्या हृदयात स्थान मिळालं. आणि तो आनंद जो असतो ना, तो शब्दात सांगता येत नाही. ज्याच्या पायाला काटा रुततो ना, वेदना त्याला कळतात, बघणाऱ्याला कळत नाही. बघणारा म्हणतो अरे काटा रुतला का रडतो, पण त्या काट्याच्या वेदना ज्याला रुततात त्याला कळतात. म्हणून तुमच्या आमच्या खेड्यापाड्यातल्या लोकांच्या वेदना ज्या आहेत, जो बघतो जो भोगतो त्याला त्या वेदना कळत असतात. जो भोगेल त्याला कळतात, जो बघत राहील त्याला नाही कळणार. आणि त्या वेदनाची जाणीव घेऊन जो जगतो तो खरा अर्थानं माणुसकी आणि मानवता जगतो आणि तो माणूस म्हणून लोकांच्या हृदयात स्थान निर्माण करतो. हे काम आपण आपल्या आयुष्यात करायचं ठरवलं. या बोधामृतांना ईश्वर पांडुरंग जी जी काही होऊन गेलेत आपल्या त्यांचे कथा सार हा माणसाला आयुष्यभर उपयोगी पडेल. त्यातले चार जर गोष्टी आपण शंभर पैकी अंगीकारल्या तर तुमचं जीवन सुखी आणि आनंदी झाल्याशिवाय राहणार नाही, एवढं सांगतो आणि माझ्या शब्दाला विराम देतो. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.
धन्यवाद सर, धन्यवाद.